बदलापूर. एकीकडे सिग्नल यंत्रणा बसवून स्मार्ट सिटीचं स्वप्न रंगवलं जात आहे, पण दुसरीकडे रस्त्यांची अवस्था पाहिली तर खरं वास्तव समोर येत आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपूल असो की एम I D C परिसर, सर्वत्र खड्ड्यांचं साम्राज्य आहे. विशेष म्हणजे Katrap Shirgaon M I D C रस्ता ठाणे, नवी मुंबई, कर्जत आणि खोपिवलीला जोडणारा महत्त्वाचा मार्ग. पण या रस्त्याचं स्वरूप अक्षरशः तलावासारखं झालं आहे. मोठमोठे खड्डे, साचलेलं पाणी आणि रस्त्यांच्या कडची माती यामुळे दुचाकीस्वार घसरून अपघाताला सामोरे जात आहेत. रुग्णवाहिका असो, स्कूल बस असो किंवा मालवाहतूक गाड्या, सर्वांना या रस्त्यावर जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. प्रशासन मात्र झोपेत आहे का? नागरिकांचा प्रश्न अगदी थेट. सिग्नल बसवला ठीक आहे, पण आमच्या रस्त्यांचं काय? आमचं आयुष्य धोक्यात घालून किती दिवस हा रस्ता वापरायचा? स्थानिकांनी आता प्रशासनाला इशारा दिला आहे, रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करा, अन्यथा आम्हालाच आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. Sahyadricha Rakhandar प्रसाद दिनकरराव, बदलापूर. परिसरातील बातम्या बघण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.